कोरेगाव शहराची स्मार्ट सिटीकडे दमदार वाटचाल, स्वच्छ व सुंदर प्रशस्त रस्ते, नामदार महेशदादा शिंदे यांच्या विकास निधीचा दर्जेदार कामे. नामदार महेशदादा शिंदे यांच्या तब्बल सत्तर लक्ष रुपयांच्या निधीतून व लोकप्रिय जनसेवक संजय दुबळे बाबा यांच्या विशेष प्रयत्नातून दमदार उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे यांच्या विशेष सहकार्याने प्रभाग क्रमांक सतरामध्ये अडसूळ सर घर ते मधुकर शिंदे घर ट्रिमिक्स रस्ता व भुयारी गटर, महादेव जाधव घर ते संतोष शिंदे घर ट्रिमिक्स रस्ता व भुयारी गटर, सुशील कांबळे घर ते उत्तम कदम घर ट्रिमिक्स कॉन्क्रीट रस्ता व भुयारी गटर, बेघर वस्ती अंतर्गत सर्व रस्ते ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ आज नामदार महेशदादा शिंदे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. सामाजिक कार्यकर्ते जनसेवक संजय दुबळे व त्यांच्या सौभाग्यवती सुहासिनी संजय दुबळे या गेले अनेक वर्षापासून समाज कार्य करीत आहेत. प्रभागात कोणतीही अडचण असली तर जनसामान्यांसाठी धावून जाणारे संजय दुबळे हे नागरिकांमध्ये बाबा या नावाने प्रसिद्ध आहेत. कोरोनासारख्या कठीण काळातही त्यांनी अनेक गरिबांना आर्थिक मदत, वैद्यकीय किट वाटप तसेच वैद्यकीय सेवेसाठी अनेक वेळा मदत केली आहे. शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक कार्यात नेहमीच सरळ हाताने मदत करणारे संजय दुबळे हे प्रभाग क्रमांक सतरामध्ये विकास निधी आणून अनेक दर्जेदार विकास कामे करताना दिसत आहेत. नामदार महेशदादा शिंदे यांच्या तब्बल सत्तर लक्ष रुपयांच्या निधीतून आज विविध विकास कामांचा शुभारंभ पार पडला. यावेळी नामदार महेश शिंदे बोलताना म्हणाले की, समाजातील सर्व घटकांना विकासाच्या प्रवाहात आणून कोरेगाव शहरातील प्रत्येक नगर गल्ली हे ट्रिमिक्स कॉन्क्रीट रस्ते व अंडरग्राऊंड गटर योजनेद्वारे स्वच्छ व सुंदर शहर बनवण्याचे स्वप्न आता पूर्ण होताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक सतरामधील विविध विकास कामांमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. त्याबद्दल नागरिकांनी नामदार महेशदादा शिंदे, कोरेगाव विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, नगरपंचायत पदाधिकारी व विशेष करून सामाजिक कार्यकर्ते जनसेवक संजय दुबळे बाबा यांचे आभार मानले. कार्यक्रमास प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, नगरसेवक संतोष बर्गे, नगरसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, नगरसेवक सागर भाऊ विरकर, माजी नगरसेवक रशीद शेख, साईप्रसाद बर्गे, नगरसेवक मुन्नाभाई काजी, राजेंद्र वैराट, परशुराम बर्गे, ग्राम विकास सोसायटीचे माजी चेअरमन रामकाका बर्गे, सामाजिक कार्यकर्ते ज्योतिराम बर्गे, युवा नेते अजित विलासराव बर्गे, युवा नेते महेश शामराव बर्गे, अनिल पवार, महादेव जाधव, विकी पाटे, कृष्णा चव्हाण, नंदू नामदास, आदित्य पवार, शिंदे सर, बाळा पाटे, विजय कुर्ले, राहुल केंगार, किसन कुर्ले, गाडगे सर, कदम साहेब, यादव साहेब, तोडकर सर, नंदू घोरपडे, मनोज देवकर, भैया खंडजोडे, सतीश संकपाळ आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या मागे सुमित शेट, मागे सुमित्र, हे मागे जरा. बाबा या मागे, बाबा बाबा जा पुढे तिथं साहेबांच्या शेजारी जा. बाबा जा. बाबा मागे सुमित्र. बाबा या इथं पटकन. चले घ्या.
पलीकडचं हा ऑलरेडी झालाय, फक्त हे नाल्याची बेकार अवस्था आहे. इथले किडे मुंगे नाले आहेत का नाही, सगळे इकडे घरापर्यंत जातात.
अरे
ही अवस्था लय भयानक. पुढं तरी बघायचं. सकाळ हे बोला की तुम्ही पुढे की.